नमस्कार. वीज म्हटलं की डोळ्यासमोर काय येतं? बटन दाबलं की दिवा लागला, बरोबर? पण थांबा, याच्या आत एक अख्खं जादुई जग दडलंय. आज आपण नील नावाच्या एका जिज्ञासू विद्यार्थ्यासोबत ह्याच जगात शिरणार आहोत. चला तर मग बघूया ही अदृश्य शक्ती आपलं जग नेमकं चालवते तरी कशी.
तर मग तयार आहात? चला थेट उडी मारूया या अद्भुत जगात आणि नीलच्या नजरेतून पाहूया की विज्ञानाची ही दुनिया कशी समोर येते.
नमस्कार. तर ह्या 30 सेकंदामध्ये तुम्हाला समजलं असेल की अभ्यास हा इंटरेस्टिंग असू शकतो आणि मजेशीर सुद्धा असू शकतो. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व विषयांचा अभ्यास इंटरेस्टिंग आणि मजेशीर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जर तुम्ही कोणत्या इयत्तेत शिकत असाल तर कोणती इयत्ता, कोणता विषय आणि कोणते प्रकरण ते कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकरणावर असाच व्हिडिओ बनवण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके, तर आपल्या प्रवासाची सुरुवात कुठून करायची? एकदम मुळापासून, विजेच्या घरापासून, म्हणजे इलेक्ट्रिक सर्किटपासून. कारण विजेची सगळी किमया, सगळी जादू इथूनच तर सुरू होते. बघा, कोणतंही इलेक्ट्रिक सर्किट म्हणजे एक ठरलेला मार्ग. यात तीन मुख्य गोष्टी असतात. एक म्हणजे ऊर्जेचा स्रोत, समजा एक बॅटरी. दुसरं, ही ऊर्जा वाहून नेणाऱ्या तारा, म्हणजे विजेचा रस्ता. आणि तिसरं, या रस्त्यावरचे काही घटक. आता होतं काय की ही ऊर्जा अगदी पाण्याच्या प्रवाहासारखी जास्त दाबाच्या जागेकडून कमी दाबाच्या जागेकडे वाहू लागते. आणि हा जो प्रवाह आहे ना, त्यालाच आपण म्हणतो इलेक्ट्रिक करंट किंवा विद्युतधारा.
तर सर्किट तर कळालं. आता नीलाला जो पहिला मोठा शोध लागला ना, तिकडे वळूया. तो म्हणजे वीज आणि उष्णता यांचं नातं. वीज उष्णता कशी का निर्माण करते, हे भलतंच इंटरेस्टिंग आहे.
या मागचं विज्ञान आहे ज्यूलचा नियम. आता हे सोप्या भाषेत सांगतो. कल्पना करा की वीज म्हणजे गर्दीच्या रस्त्यावरून धावणारी एखादी व्यक्ती. तिला जेवढा जास्त अडथळा म्हणजे रेझिस्टन्स मिळेल, तेवढं घर्षण वाढेल आणि उष्णता निर्माण होईल. सोपं आहे की नाही? म्हणजे जितकी जास्त वीज, जितका जास्त अडथळा आणि जितका जास्त वेळ ती वाहील, तितकी जास्त उष्णता तयार होणार. म्हणूनच तर ते सूत्र आहे H is equal to I square RT. आणि हे तत्व आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहे. तो जुना पिवळा बल्ब आठवतोय? त्यातली टंगस्टनची तार तब्बल म्हणजे तब्बल 3400 अंश सेल्सिअसपर्यंत तापते आणि तेव्हा कुठे आपल्याला प्रकाश मिळतो. आणि आपली इलेक्ट्रिक शेगडी, तिच्यात नायक्रोमची तार असते, जिचा अडथळाही प्रचंड आणि वितळण्याचा बिंदूही खूप जास्त असतो. म्हणून ती लालबुंद होऊनही टिकते.
पण थांबा, हे उष्णता कधीकधी धोकादायक पण ठरू शकते, हो ना? म्हणूनच आपल्या घरात दोन सुरक्षा रक्षक असतात. एक म्हणजे फ्यूज आणि दुसरा MCB. फ्यूज म्हणजे जुन्या जमान्यातला एकनिष्ठ सैनिक. धोका दिसला की स्वतःचा जीव देऊन सर्किट तोडतो, पण तो फक्त एकदाच वापरता येतो. या उलट MCB आहे आजच्या काळातला स्मार्ट सुरक्षा रक्षक. धोका टळला की फक्त एक स्विच वर करा की तो पुन्हा कामाला हजर. रियुजेबल. चला, उष्णतेचा खेळ तर आपण पाहिला, पण विजेचा आणखी एक गुणधर्म आहे जो लोकांना सुरुवातीला अक्षरशः जादू वाटला होता. तो म्हणजे वीज आणि चुंबकत्व यांच्यातला एक अदृश्य, एक गूढ संबंध. बघूया तरी काय आहे हे. ही गोष्ट आहे ओरेस्टेड नावाच्या शास्त्रज्ञाची. गंमत म्हणजे हा शोध त्याला चक्क अपघाताने लागला. झालं असं की वीज वाहणाऱ्या तारेजवळ त्याने एक कंपास म्हणजे चुंबकसूची ठेवली आणि काय आश्चर्य, ती चक्क हलायला लागली. तेव्हा पहिल्यांदा सिद्ध झालं की वाहती वीज आपल्या भोवती एक चुंबकीय क्षेत्र तयार करते. प्रश्न असा आहे की हे चुंबकीय क्षेत्र कोणत्या दिशेने तयार होतं? हे ओळखायची एक सोपी युक्ती आहे, उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम. चला एक कल्पना करूया. ती वीज वाहणारी तार तुम्ही तुमच्या उजव्या हातात पकडली आहे असं समजा. आता तुमचा अंगठा विजेच्या प्रवाहाच्या दिशेने ठेवा. ठेवलं? आता बघा, तुमची बाकीची बोटं ज्या दिशेने वळली आहेत तीच आहे तुमच्या चुंबकीय क्षेत्राची दिशा. आहे की नाही सोपं? ओके, तर आत्ता आपल्याला हे कळालं की वीज चुंबकत्व निर्माण करते. हं? मग विचार करा, जर आपण वीज आणि चुंबक यांना एकत्र आणलं तर काय होईल? चला पाहूया या दोघांच्या मैत्रीतून गती कशी निर्माण होते. यामागचं तत्व खरं तर खूप सोपं आहे. आपण पाहिलं की वीज स्वतःचं एक छोटंसं चुंबकीय क्षेत्र बनवते, बरोबर? आता विचार करा, जेव्हा ही तार आपण दुसऱ्या एका मोठ्या ताकदवान चुंबकाच्या क्षेत्रात ठेवतो तेव्हा काय होतं? ही दोन चुंबकीय क्षेत्र एकमेकांवर जोर लावतात, एकतर एकमेकांना ढकलतात किंवा खेचतात. आणि याच धक्काबुक्कीमुळे त्या तारेवर एक बल तयार होतं आणि ती हलायला लागते. आणि सगळ्यात मोठी गंमत काय माहितीये? विजेची दिशा उलट केली की त्या बलाची म्हणजे हालचालीची दिशा पण अगदी उलटी होते. आता ही हालचाल नेमकी कोणत्या दिशेने होणार हे ठरवण्यासाठी एक नियम आहे, फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम. आपला डावा हात घ्या, पहिलं बोट म्हणजे तर्जनी जर चुंबकीय क्षेत्राच्या दिशेने असेल, मधलं बोट विजेच्या प्रवाहाच्या दिशेने असेल, तर तुमचा अंगठा ज्या दिशेने जाईल तीच असेल त्या तारेवर लागणाऱ्या बलाची म्हणजेच तिच्या गतीची दिशा.
आणि तुम्हाला माहितीये, ह्याच एका साध्या तत्वावर आपली सगळी इलेक्ट्रिक मोटर चालते. हो, अगदी तसंच. मोटरमध्ये एक कॉईल चुंबकीय क्षेत्रात ठेवलेली असते. जशी वीज सुरू होते तसं कॉईलची एक बाजू खाली ढकलली जाते आणि दुसरी बाजू वर उचलली जाते आणि बस, कॉईल गरगर फिरायला लागते.
पण इथे एक अडचण आहे. अर्धा फेरा झाल्यावर कॉईल थांबेल किंवा उलट फिरायला लागेल. मग तिला सतत एकाच दिशेने फिरवत ठेवायचं कसं? इथे हिरोची एंट्री होते. त्याचं नाव आहे स्प्लिट रिंग कम्युटेटर. हे एका हुशार ट्रॅफिक कंट्रोलरसारखं काम करतं. प्रत्येक अर्ध्या फेऱ्यानंतर ते विजेची दिशा इतक्या हुशारीने बदलतं की कॉईलला मिळणारा धक्का नेहमी एकाच दिशेने लागतो आणि आपली मोटर नॉनस्टॉप फिरत राहते. ही स्लाइड बघा. इथे मोटर आणि जनरेटरमधला फरक अगदी स्पष्ट दिसतोय. मोटर काय करते? ती इलेक्ट्रिकल एनर्जीचं मेकॅनिकल एनर्जीमध्ये, म्हणजे विजेचं रूपांतर गतीमध्ये करते. आणि जनरेटर तो याच्या अगदी उलट करतो. तो मेकॅनिकल एनर्जीचं इलेक्ट्रिकल एनर्जीमध्ये रूपांतर करतो, म्हणजे गतीपासून वीज बनवतो. मोटरसाठी लागतो फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम, तर जनरेटरसाठी उजव्या हाताचा. आतापर्यंत आपण विजेपासून गती कशी मिळवायची ते पाहिलं. आता गोष्ट उलट करूया. गती आणि चुंबकत्वाचा वापर करून खुद्द वीज कशी तयार करायची याचं रहस्य उलगडूया.
आणि हे रहस्य उलगडलं महान शास्त्रज्ञ मायकल फॅरेडे यांनी. त्यांचा नियम काय सांगतो माहितीये? तो म्हणतो की जर तुम्ही एखाद्या कॉईलच्या आजूबाजूचं चुंबकीय क्षेत्र बदललत तर निसर्ग त्याला एक प्रतिसाद देतो. तो त्या कॉईलमध्ये आपोआप वीज निर्माण करतो. यालाच इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन म्हणतात. आता हे चुंबकीय क्षेत्र बदलण्यासाठी तुम्ही कॉईलजवळ चुंबक हलवू शकता किंवा जवळच्या दुसऱ्या कॉईलमधला करंट बदलू शकता. दोन्हीनी काम होतं.
आणि आता या तयार झालेल्या विजेची दिशा कशी ओळखायची? यासाठी आहे फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम. डाव्याचा भाऊच समजा. अंगठा जर तारेच्या गतीची दिशा दाखवत असेल, तर्जनी चुंबकीय क्षेत्राची, तर मधलं बोट दाखवेल निर्माण झालेल्या विजेच्या प्रवाहाची दिशा. या प्रक्रियेतून आपल्याला दोन प्रकारची वीज मिळते. एक आहे डायरेक्ट करंट, म्हणजे DC. हा एखाद्या सरळ वन वे रस्त्यासारखा असतो, जो बॅटरीमधून येतो आणि फक्त एकाच दिशेने वाहतो. दुसरा आहे अल्टरनेटिंग करंट, म्हणजे AC. हा समुद्राच्या लाटेसारखा आहे, जो सतत पुढे मागे पुढे मागे होत राहतो. आपल्या घरात जी वीज येते ना, ती हीच AC असते. आणि भारतात तर ती एका सेकंदात तब्बल 50 वेळा आपली दिशा बदलते.
चला, आता हे सगळं विज्ञान, ही सगळी तत्व आपल्या रोजच्या आयुष्याशी जोडून बघूया, अगदी जसं नीलने केलं होतं. आता जरा विचार करा, आपले पंखे, फ्रीज, मिक्सर, पाण्याची पंप या सगळ्यांच्या आत काय आहे? Electric motor. जिथून आपल्या घरात वीज येते त्या पॉवर स्टेशनमध्ये काय आहे? मोठमोठे जनरेटर. आणि आपल्या सगळ्या उपकरणांना शॉर्ट सर्किटपासून वाचवण्यासाठी काय आहे? फ्यूज किंवा MCB. म्हणजे बघा, विज्ञान खरंच आपल्या प्रत्येक क्षणात, प्रत्येक वस्तूत दडलेलं आहे.
आणि म्हणून नीलने काढलेला हा निष्कर्ष किती अचूक आहे बघा. तो म्हणतो, विद्युत धारा म्हणजे फक्त वाहणारी धारा नाही, ती उष्णता बनवते, चुंबक बनवते, हालचाल घडवते आणि वीज तयार करते. खरंच वीज म्हणजे फक्त एक प्रवाह नाही, तर ती ऊर्जेचं एका रूपातून दुसऱ्या रूपात होणारं रूपांतर आहे. उष्णता, चुंबकत्व, गती आणि पुन्हा वीज हे चार बदलच विजेला इतकी पॉवरफुल आणि जादुई बनवतात.
तर मग ह्या सगळ्यानंतर एक प्रश्न मनात येतोच, की आपल्या रोजच्या धावपळीच्या आयुष्यात आपल्या आजूबाजूला अजून असं कुठं कुठं विज्ञान लपलेलं असेल? हा शोध घेण्यासारखा आहे, नाही का?